नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयामार्फत आणखीन एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये कायमस्वरूपी तुम्हाला सरकारी नोकरीची संधी मिळत आहे, ज्यासाठी तुम्हाला पे स्केल एकोणपन्नास शंभर ते एक पंचावन्न आठशे या पे स्केलमध्ये सॅलरी मिळत आहे. सॅलरी टॉपची राहणार आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. पदवीधर असाल तर तुम्ही याबाबत अप्लाय करू शकता. डिटेलमध्ये क्वालिफिकेशन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. High Court of Judiciary at Bombay bench at Aurangabad. थोडक्यात मुंबई उच्च न्यायालयामार्फत औरंगाबाद खंडपीठासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी दहा पाच दोन हजार चोवीसला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढे बघा त्यांनी काय म्हणलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता, Applications are invited online. Online तुम्हाला अप्लाय करायचं आहे या ठिकाणी from candidates fulfilling the eligibility criteria on the date of publication for this advertisement for seven post. सात जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. पदाचं नाव आहे Junior Translator and Interpreter in pay scale S अठराचा पे स्केल आहे, एकोणपन्नास शंभर ते एक पंचावन्न आठशे. या व्यतिरिक्त तुम्हाला जे काय अलाउन्स असतील ते सुद्धा या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी याबाबत तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, बेस्ट सॅलरी तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. एस अठराचा पे स्केल आहे. ज्युनियर ट्रान्सलेटर अँड इंटरप्रेटर या पदासाठी भरती होत आहे, ज्यामध्ये टोटल सात जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर बघा पुढे या ठिकाणी मित्रांनो काय सांगितलं आहे, तर appointment shall be on ad hoc and temporary basis for period of two years. आणि त्यानंतर after completion of said period, during the said period service जर तुमच्या चांगल्या असतील तर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो ज्या रेग्युलर केलं जाईल, नसेल तर तुम्हाला टर्मिनेट केलं जाईल. मात्र त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही, तुम्ही कायमस्वरूपी नोकरी असं समजूनच अप्लाय करणे आवश्यक आहे. पुढे बघा या ठिकाणी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय राहणार आहे, तर एज लिमिट तुम्ही बघू शकता अठरा ते अडतीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी आहे. यामध्ये मॅक्झिमम एज जी असणार आहे त्यामध्ये रिलॅक्सेशन मिळेल पाच वर्षासाठी, जर तुम्ही या ठिकाणी schedule caste, schedule tribe, other backward class किंवा स्पेशल बॅकवर्ड क्लासमध्ये असाल तर. या व्यतिरिक्त तुमच्याकडे डिग्री असणे आवश्यक आहे एका लँग्वेजमध्ये, ज्यामध्ये कोणतीही लँग्वेज असेल तरी चालेल, इंग्लिश, हिंदी, मराठी किंवा गुजराती यापैकी कोणत्याही लँग्वेजमध्ये तुमची डिग्री असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला प्रोफिशियन्सी पाहिजे कोणत्याही दोन लँग्वेजमध्ये, ॲटलिस्ट इंग्लिश आणि at least any of the two of the following language. थोडक्यात इंग्लिश ही कंपल्सन आहेच. या व्यतिरिक्त हिंदी, मराठी, गुजराती आणि कोकणी यापैकी कोणत्याही चारपैकी दोन लँग्वेजमध्ये प्रोफिशियन्सी असणे आवश्यक आहे. आणि M S C I T किंवा त्या रिलेटेड कोणते एक सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल, एन I सीचा असेल, डी ओ एस सीचा असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. थोडक्यात पदवी तुमची पाहिजे या ठिकाणी मित्रांनो लँग्वेजमध्ये, त्यानंतर इंग्लिश लँग्वेज व्यतिरिक्त दोन लँग्वेज आल्या पाहिजेत आणि M S C I T किंवा त्या रिलेटेड कोणतं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी सिलेक्शन बघा, सिलेक्शन जे असणार आहे ते candidates will undergo screening test of hundred मार्क्सची screening taste असणार आहे, ज्यामध्ये इंग्लिश ग्रामरला तीस मार्क्स, एसे रायटिंगचे वीस मार्क, लेटर रायटिंगचे दहा मार्क असणार आहे आणि translation from English to any of the two languages via Hindi and Marathi हे चाळीस मार्कासाठी या ठिकाणी राहणार आहे. मिनिमम पासिंग मार्क्स हे पन्नास या ठिकाणी राहतील, यामध्ये तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहे. आणि त्यानंतर व्हायवा असणार आहे, त्यामध्ये तुमच्याकडे मित्रांनो qualifying screening test alone would be eligible for viva, ज्यामध्ये वीस मार्कांची तुमची व्हायवा या ठिकाणी असणार आहे. यामार्फत तुमचं सिलेक्शन होईल मित्रांनो.
ज्यासाठी तुम्ही या ठिकाणी प्रिपरेशन करू शकता. स्क्रीनिंग टेस्ट जी असणार आहे ती अगेन या ठिकाणी थ्री आवर्स हंड्रेड मार्क्सची असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. त्यानंतर बघा, यासाठी इन्स्ट्रक्शन त्यांनी दिलेले आहेत ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी. सो बेसिकली तुम्हाला यासाठी मित्रांनो ऑनलाईन अप्लाय करायचं आहे बीएचसीच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करून पंधरा दिवसाच्या आत, त्यामुळे अजून टाईम आहे, तुम्ही अर्ज करू शकता. डेट त्यांनी दिलेली आहे पंधरा पाच दोन हजार चोवीस पासून एकोणतीस पाच दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही पाच वाजेपर्यंत संध्याकाळी ऑनलाईन अप्लाय करू शकता. यासाठी अप्लाय करण्यासाठी दोनशे रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेली आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला म्हणता येईल. नक्कीच मित्रांनो जर बघितला तर याच्या आधी लिपिकची एक जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे नागपूर खंडपीठासाठी, त्यानंतर या औरंगाबाद खंडपीठासाठी या ठिकाणी मित्रांनो भरती होत आहे, ज्यामध्ये ट्रान्सलेटरचं पद किंवा इंटरप्रिटरचं पद या ठिकाणी भरलं जात आहे. प्रयत्न तुम्ही या ठिकाणी करू शकता. या पदावर काय डाऊट असतील तर कमेंट करून विचारा, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. धन्यवाद.